गावातल्या एका कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा गावातला तो नागरिक आहे ना, तो तिथं सर्व्हिसला असला तरी पण ते कार्यक्षेत्रात तो सर्व्हिसला आहे आणि त्याला जर जाऊन कुणी मारहाण करीत असेल तर त्याच्यावर काय झालं, त्याला फोन आल्यानंतर त्याचं जायचं काम आहे, तो गेला, गेल्याच्यानंतर त्याला बी मारलं गेलं. त्याच्यानंतर मग आता समजा आता मी इथं आलो, मला कोणी मारलं तर माझ्यासोबतचं कोणीतरी कोणाला मारणारच, गावात येऊन दादागिरी कसं करतो, काय करतो, त्याच्यामुळे थोडंफार काही झाला विषय तो. त्याच्यानंतर बी त्याला जातीवाचक शिवाय, कारण जवळचीच असल्यामुळं सगळं माहिती आहे कोण कुठल्या कास्टचा कोण कुठला, त्याला जातीवाचक शिवाय दिल्या, काय काय केलं, एवढं काय बरंच काय घाण घाण बोलले. तर त्याची जर रीतसर फिर्याद द्यायला गेले होते अट्रॉसिटीची, ते फिर्याद जर 6 तारखेलाच घेतली असती ते सर्व आरोपी अटक झाले असते त्याच दिवशी. त्याच दिवशी जर ही अटक झाली असते तर ही पुढचा घटना घडलीच नसती ना. ह्या 6 तारखेचा राग मनात धरूनच ही 9 तारखेची घटना घडली ना. मग 6 तारखेला ही घटना घडल्याच्या नंतर सगळे आता झालं सोडासोडी म्हणून सगळे जिकडे तिकडे गेले. हा पण परत पुन्हा मला वाटतं 7 आणि 8ला लातूरला गेला, की आता लातूरला घर मुलगी असल्यामुळे सगळं तिथं असल्यामुळे तो गेला. ते सहज त्यांचं काय असं नव्हतं टेन्शन काय असं वाटलं, पण मिटले. पण यांच्या मनात एवढा राग धरला आणि ह्यांना कुठंतरी इन्सल्ट काय वाटत होतं, हे म्हणजे बीड जिल्ह्याचे मसियात झाले होते ना मारामारीतले, म्हणजे त्यांचा तिकडून मास्टर माइंड परळीत बसून रिंग हलवायचा आणि त्याला सत्ता द्यावरून एक सात एक जणाची, त्याच्यामुळे ही घटना घडत होत्या, बीड जिल्ह्यात घडत होत्या. पण आमच्या तालुक्यात ही विषय थोडा कमी होता, पण या तालुक्यात सुद्धा यांनी येऊन फार आमच्या घरापर्यंत येऊनच हा प्रकार केला. तर बोलू मग त्याच्यानंतर त्यांनी 6 तारखेची ही घटना घडली त्या दिवशी मग त्याच्या दोषी कोण आहे? ज्यांनी ती फिर्याद नोंदवून घेतली नाही तो दोषी, त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई करा, एक मागणी. म्हणजे त्या दिवशी. आणि त्याच्यानंतर ही जी घटना 28 मे 29 मधून पासून जेवढे जेवढे नावं सांगितले ती पोलिसांचे याचे, त्याचे CDR का तपासले नाहीत पोलिसने आतापर्यंत? पोलिसला CDR सापडत नाहीत का? अरे माझा फोन टॅप करत होते ना इलेक्शनमध्ये, सगळ्या मीडियाला माहिती आहे. मग आता ह्यांना कसं हे आता जे एखाद्या निवडणुकीमध्ये एखादा उमेदवार जर असेल तर त्याचे फोन टॅप केले जातात लोकसभेसारख्या निवडणुकीत. मग आता ही एवढं सेन्सिटिव्ह विषय आहे, त्याचा CDR काढता येत नाहीत. त्याच्यामुळे ती मागणी की ती CDR सुद्धा त्यांचे काढून जे जे इथं कोण पाटील असतील, महाजन असतील, जे जे कोणी होते त्यांच्या सर्वांचे ज्यांनी हे प्रकरण 6 तारखे घेतलं नाही त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी तर पहिल्या क्षणापासून पहिल्या बाईटला बोललोय दिल्लीमधून की तो पाटील नावाचा जो PSI आहे त्याला तुम्ही सह आरोपी करा, पण आणखी केलं नाही. म्हणजे पोलीसला वाचवायचं काम करता येते आणि मग आमची चौकशी करणार, काही चौकशी करणार, सह आरोपी करा, नसेल तर तो दोषी नसेल तर सुटल, पुन्हा त्याला बहाल करा सगळं. सह आरोपी त्याला पण केलं, केजलाच पाठवलं. मग असा जर दोष असेल, लोकप्रतिनिधीचा राजीनामा मागते कुणी, काही जण बरेच काय काय करते, ह्याचं काय अधिकारी? ही कुटुंबाची मागणी, गावकऱ्यांची मागणी, त्याच्याप्रमाणे आमचाही त्याला सपोर्ट आहे आणि त्याच्याप्रमाणे झालं पाहिजे. आणि या सगळ्या घटना.
या दोन मागण्या संपू देत नाही त्याच्यामध्ये. त्यांची मागणी अशी, वकील नेमा ते आता त्या पद्धतीने त्यांची वकील नेमणूक झालेली आहे. सदरील प्रकरण हे फास्ट ट्रॅकवर चालवा असं म्हणणं आहे. तर ते म्हणतो सरकारनं ते एक करावं, आम्ही फास्ट ट्रॅकसाठी शिफारस करू. म्हणजे HP साहेब असतात, कलेक्टरनी या दोघांनी शिफारस केली तर ते आम्ही तिथं पण लोकप्रतिनिधी या नात्यानं CM साहेबाला पण विनंती करू, गृह नाते गृह खाते त्यांच्याकडे असल्यामुळे ते आपण फास्ट ट्रॅकवर चालवते. पण याच्यामध्ये आणखी मेन मुद्दा असा आहे की जो वाशीला जी घटना घडली, वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये इथून आरोपी नीट वाशीलाच कसे गेले? सर्वात महत्त्व संशय गोष्टी कुठल्या कुठल्या गोष्टीचा येतात बघा. ही घटना त्यांचे किडनॅपिंग झालं सकाळी 9ला, 3ला, 3 वाजून काही मिनिटाला समजा 6ला डेड बॉडी सापडली.